निवडणुका 3 महिन्यावर आल्यात, त्यामुळे राज्य सरकारसुद्धा याच्यात किती लक्ष घालेलं आहे हे मी सांगू शकत नाही. पण मी दुसरी गोष्ट एक सांगतो, आम्ही लोकांनी निर्णय घेतला आहे, काही झालं तर यावेळेला महाराष्ट्राचं सरकार हातात घ्यायचं. सरकार हातात घेतल्याच्या नंतर हे सगळे निर्णय, हा कार्यक्रम राबवणं हे आपल्या हातात राहील आणि त्या दृष्टीने आम्हा लोकांच्याकडून लक्ष हे केंद्रित केलं जाईल. या कामाला तुमच्या सगळ्यांची मदत ही राहील हा विश्वास मला आहे. यापेक्षा मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. आपण या ठिकाणी आलात, तुमचं दुखणं मांडलं त्याबद्दल धन्यवाद देतो आणि याचा मार्ग काढायचा प्रयत्न आज नाही तर 3-4 महिन्यांनी सरकार बदलल्यावर आम्ही काढून देऊ एवढी खात्री देतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो.